शाळेमध्ये लिफ्टच्या कामासाठी आलेल्या कामगाराने भांडुपमधील एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेमधील तीन विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे गोपाल गौडा व सत्तावीस असे या तरुणाचे नाव असून शाळेच्या बेसमेंट मध्ये त्यावेळी योगा करण्यासाठी दुपारी एकच्या दरम्यान योगा क्लासेस साठी आल्या होत्या त्यावेळी गोपाल याने या विद्यार्थिनींपैकी एकीच्या पाठीवरून हात फिरवला तसेच इतर मुलींसोबत अश्विल चाळे करण्याचा प्रयत्न केला या तिघी गोपालच्या वर्तनाने घाबरल्या आणि त्या तेथून ते स्वतःची सुटका करून पळून गेल्या या विद्यार्थिनींनी घडलेला प्रकार त्यांच्या शिक्षकांना सांगितला आणि तातडीने पोलिसांच्या स्वाधीन केलं गोपाल याला दोन डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत अधिक तपास भांडू पोलीस करत आहेत सर त्या शाळेमध्ये प्रकार बरोबर शाळेमध्ये लिफ्ट दुरुस्ती करता एक लिफ्ट होता तर बेसमेंटला ज्यावेळा तो गेला त्यावेळा तिथं तीन मुली होत्या तर त्या मुलींचं मुली स्टेशन केलं एकटं बघत राहणे किंवा एका मुलीच्या पाठीवरून हात फिरवलेले पोलिसांकडून काय कारवाई शाळा प्रशासन त्याच वेळेला त्या मुली टीचरांच्याकडे गेल्या होत्या त्यांनी लगेचच कार्यवाही करून पोलिसांना कळवलेलं होतं आणि पोलीस इथं जातात आरोपीला एका म्हणजे आई ची एफ आय आर घेण्यात आलेली आहे आणि आरोपीला त्वरित अटक करण्यात आलेली आहे सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे दोन तारखेपर्यंत न्यायालयाने त्याला रिमांड दिलेला आहे सर की विद्यार्थी अशा पद्धतीने म्हणजे सध्या आपण पाहतो सार्वजनिक स्तरावर सीसीटीव्ही कॅमेरे लावणे किंवा पोलिसांच्या निर्भया म्हणजे भांडूपमध्ये तर जन शाळा लेवलला जनजागृती करण्यात येत असते मुलींना अलपयीन मुलींसाठी ते गुड टच बॅड टच ह्याचं पण मार्गदर्शन करण्यात येत असतं निर्भया स्तरावर तसंच सर्व शाळांवर म्हणजे निर्भयाचे कार्यक्रम आयोजित करून अवेअरनेस प्रोग्राम राबवला जात असतो पोलिसांच्या तर्फे